सर नमस्कार.
हा, नमस्कार. हे नाव यशवंत देवबा कोळेकर, मुक्काम पोस्ट जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां.
हां, मी प्राध्यापक आहे पुणे विद्यापीठामध्ये.
हां हां.
आणि हे आमच्याकडं 1, 2, 3, 3 बैल आणि पलीकडच्या कडेचा एक खोंड, अशी 4.
हां. हां हां.
आणि घरी 4 बडाव बैल आहेत आणि एक वासरू आहेत, अशी 9 बैल आहेत सध्या.
हां हां.
आणि हा बैल पिस्तूल आहे.
हां.
हा गडहिंग्लजमध्ये
हां.
बंटी दाखला प्रदर्शनमध्ये हिंदकेसरी झाला आहे, म्हणजे आदत ते जुळ गटामध्ये आणि आदत गटामध्ये प्रथम क्रमांक पण झालेला आहे.
हां. हां. हां हां.
आणि त्याच्यानंतर हिंदकेसरी, त्याच्यानंतर घटप्रभामध्ये 2 नंबर झाला आहे, सोन्याचा मानकरी आहे.
हां.
कंकणवाडीमध्ये पण 2 नंबरचा मानकरी आहे तो चॅम्पियनचा. आणि मुडलगीमध्ये 1 नंबर आहे तो. हां, मुडलगी मध्ये 1 नंबर.
मोडलगीमध्ये एक नंबर. हां.
आणि आता ह्याचं वय 26 तारखेला, म्हणजे आजच ह्याला 22 महिने संपलेले आहेत.
हां.
तर या 21 महिन्यामध्ये सलग प्रदर्शनमध्ये 5 वेळा तो चॅम्पियन झाला. आणि आता गाईला तो चालू केला आहे, पण आठवड्यातून आपण साधारणपणे 3 वगैरे गाई करतो. या ठिकाणी सांगायला मला आनंद होतो आहे, कारण जवळपास म्हणजे ह्या आमच्या गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये 100 वर्षापासून, म्हणजे 100 वर्षापेक्षा जास्त पूर्वीचा नाद म्हटलं तर हा कोळेकर सरांचा आहे.
हां. हां. हां.
इव्हन आमच्या घरांची ओळख पण हे चांगल्या बैलाची कोळेकर, देवबानाना कोळेकर अशी ओळख होती.
हां. हां हां.
हां, म्हणजे आमच्या वडिलांचं नाव देवबा, देवबानानाची बैलं आणि बैलावरनं आमची ओळख होती.
हं. हं, हं.
100 वर्षापेक्षा जास्त हा नाद आहे. हा तिसऱ्या पिढीमध्ये आमचा नाद चालू आहे. म्हणजे आता सध्या अख्ख्या यात्रेमध्ये जी बैल आहेत तर सगळ्यात जुना नाद हा आमचा आहे.
हां. हां हां.
हां, नवीन पिढीला एवढंच मी सांगेन की या ठिकाणी आपण प्रत्येक करिअर करण्यासाठी एज्युकेशन, नोकरी ह्या सगळ्या गोष्टी असतातच. त्याच्याबरोबर एक आपला छंद म्हणून दारामध्ये खिलार गाई छानशी असावी आणि त्याच्यानंतर एक दोन बैलं असावी आपल्या दारामध्ये आणि उठल्यानंतर आपण गाईचं तोंड बघावं. आणि एक बाकीचा जो छंद आहे मोबाईल आणि व्हॉट्सअपवरती आपण तासन तास बसतो, त्याच्यापेक्षा आपण जर 2 तास ह्याची सेवा केली तर कधी ना कधी आपणाला पुण्य मिळतं.
हां हां
एवढंच मी सांगेन की इथून पुढं यंग पिढीनं या क्षेत्रामध्ये उतरावं आणि भविष्यामध्ये खिल्लारचे दिवस चांगले येतील.
हं, हं, हं.
प्रामाणिकपणे प्रयत्न करा, प्रामाणिकपणे तुम्हाला यश येईल.
सर नमस्कार.
हा ना.
या बैलाचं नाव सांग.
या बैलाचं नाव रुस्तम आहे.
हां.
आणि हा दोन दाती बैल आहे सध्या.
हां हां.
आणि ब्रिडिंगसाठी चालू आहे.
ब्रिडिंगसाठी चालू आहे.
हो.
Blood line?
हा ब्लड लाईन ही सीतापूर ब्लड लाईनचा बैल येतो.
हां.
त्याचा वडील बनपुरीमध्ये टेंगलेंच्याकडे होता.
हां.
ते टेंगलेंच्या बैलाचा पोटचा हा बैल आहे.
हं, हं. बैलाचं विशिष्ट काय आहे?
बैलाचे विशिष्ट शिंग हे टोकदार आहे.
हां.
जातीला एकदम प्युअर खिलार आहे, कोसा खिलार, धनगरी कोसा खिलार असं म्हणतात वगैरे.
हां.
आणि ह्याची पैदास अशा प्रकारे आहे की शर्यतीसाठी वासरं पळण्यासाठी योग्य होतील अशी ह्याची पैदास आहे.
हे तुमचे बैल आहे?
हां, हा पण आपलाच बैल आहे. हा सीतापूर खाणीचा बैल आहे हा पण वगैरे.
सिद्धापूर खाणीचा.
हां हां. आणि हा बैल आता जोडलेला आहे.
हां.
हां, आणि मोठ्या मापाचा बैल आहे हा.
हां.
आणि जसं पाहिजे तसं म्हणजे कपाळावरती कलर म्हणा, शिंग म्हणा, कांबळ काही नाही आहे वगैरे, माप चांगला आहे, लांबी चांगली आहे.
हां. हां हां हां.
हां, म्हणजे सर्व बाजूने आपल्याला पाहिजे तसा बैल आहे.
हां.
आणि ह्याची उंची साधारणपणे 61 इंच उंची आहे.
हां.
वशिंडीच्या मागं भोवऱ्याच्या तिथं आपण उंची मोजली जाते, 61 इंच उंची आहे. मी आत्ता मग सांगितले त्याप्रमाणे माझं नाव प्राध्यापक यशवंत देवबा कोळेकर.
हां.
हा मुक्काम पोस्ट जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आणि सध्या माझं कामाचं ठिकाण पुणे विद्यापीठामध्ये मी भौतिकशास्त्र विभागामध्ये प्राध्यापक आहे.
Mobile number?
माझा मोबाईल नंबर आहे 9822 हां, 9822982580.
इंग्लिश. धन्यवाद sir.
Okay, thank you.